मिरजगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नूतन वास्तूचा लोकार्पण समारंभ दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता बाजारतळ, मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर इथे आयोजित केला आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे आपले सर्वांचे लाडके खासदार श्री शरदचंद्ररावजी पवार साहेब, आम आदमी पार्टीचे नेते आणि दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री मनीष सिसोदिया साहेब आणि कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार श्री रोहितदादा पवार यांच्या सोबतच अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री निलेशजी लंके साहेब आणि विदर्भाची धगधगती तोफ कराळे मास्तर हे देखील उपस्थित राहणार आहेत. तेव्हा दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता भेटूया बाजारतळ, मिरजगाव, कर्जत येथे. या भव्य सोहळ्यात सहभागी व्हा. आपणही या, इतरांनाही सांगा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. रामकृष्ण हरी.